हॅलो, आज बनवणार आहोत लेअरवाली आळूची खुसखुशीत वडी. त्यासाठी लागणार आहे आले, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे. ह्याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्या मिश्रणामध्ये पांढरे तीळ, हळद आणि अर्धा लिंबू पिळायचा आहे. अर्धी वाटी रवा घालूया. चवीनुसार मीठ, बेसन पीठ दोन वाटी घालूया. हे सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. थोडंसं पाणी घालूया, जास्त पातळही करायचं नाही, जास्त घट्टही ठेवायचं नाही आहे. हे सर्व मिश्रण बघा एकसारखे करून घेऊया. करून एका पानावरती पीठ लावूया, त्याच्यावरती दुसरं पान ठेवू, तसाच पिठाचा लेअर द्यायचा आहे. जेवढा लेअर तुम्ही जास्त कराल तेवढे लेअर जास्त सुटतात. त्यासाठी एकावर एक पाच सहा तरी पानं लावून घ्यायची आहेत. हे बघा, एक रोल तयार झालेला आहे छानपैकी. हे बघा, अशा पद्धतीने पातेल्यामध्ये पाणी घेतले, उकडीची चाळण त्याच्यावरती ठेवून झाकण ठेवायचं आहे घट्ट, वाफ न जाईल असं. अर्धा तास ही वडी छान शिजून द्यायची आहे. हे बघा, आपली वडी एकदम परफेक्ट शिजलेली आहे. थंड झाल्यानंतरच ह्या वडीचे काप करायचे आणि मस्तपैकी डीप फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये. बघा, लेअरवाली खुसखुशीत आळूची वडी आपली तयार आहे.